नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी यापैकी एक उपाय नक्की करा हिंदू धर्मात गणपती दिवाळी गुढीपाडवा दसरा आणि इतर जे सण आहेत त्यांना ज्या प्रकारे महत्त्व आहे त्याचप्रमाणे नवरात्रीला देखील हिंदू धर्मात फार महत्त्व आहे नवरात्रीचे नऊ नौ दिवस दुर्गा देवीची मनोभावी सेवा करून नऊ दिवस तिच्यातल्या स्त्री शक्तीचा जागर केला जातो तसेच नवरात्रीमध्ये देवीला एक स्त्री म्हणून तिच्या सेवेत कशाचीच कमी पडू देत नाहीत तसेच नवरात्रीत दुर्गामाता ही एक स्त्री असल्यामुळे तिची सुवासिनींकडून ओटी भरली जाते ही ओटी विवाहित स्त्रिया भरतात असं म्हटलं जातं की हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणे म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणे आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणे यासाठी देवीची देखील ओटी भरली जाते तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी कशी भरावी आणि कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी का काही उपाय या व्हिडिओतून जाणून घेऊया ओटी भरताना सर्वात गरजेची गोष्ट असते ती साडी नारळ आणि खण देवीला ओटी भरण्यासाठी काळा किंवा निळा रंग वापरू नका तर त्याऐवजी लाल केशरी पिवळा हिरवा जांभळा या प्रकारचे शुभ्र रंगांची साडी निवडा लाल हिरवा आणि पिवळा रंग हा एका स्त्रीसाठी सौभाग्यवती रंग म्हणून जाणला जातो त्यामुळे देवीची ओटी भरताना त्यात या रंगांची साडी निवडा एका ताटात साडी ठेवा आणि त्याचसोबत खण नारळ अखंड सुपारी तसेच हळदी कुंकू हळकुंड हिरव्या बांगड्या हार गजरा तांदूळ पानांचा विडा आणि खडीसाकर ठेवली जाते ताटात नारळ ठेवताना नारळाचा शेंडा देवीच्या दिशेने असावा पानाचा विडा ठेवताना एक गोष्ट लक्षात असावी त्यात सुपारी आणि तंबाखू असेल इत्यादी वस्तूंनी देवीसाठी ओटी तयार होईल त्यानंतर ती ओटी देवीसमोर घेऊन जा आणि देवीसमोर उभे राहून तिच्याकडून सुखसमृद्धीचा आशीर्वाद मागा आणि तिची ओटी भरायला घ्या ताटात असलेले सर्व साहित्य म्हणजेच ओटी देवीच्या चरणी अर्पण करा आणि त्याच्यावर तांदूळ व्हा आणि देवीला प्रार्थना करा नवरात्रीत करा प्रभावी उपाय आशीर्वादासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगसोबत कापूर जाळा त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते याचसोबत समृद्धी येते आणि घरातील वातावरण देखील शुद्ध होते सुखी वैवाहिक जीवनासाठी तीन लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा मंदिरात जाऊन दान करा यामुळे पतीपत्नीच्या नात्यात गोडवा येतो यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यांसह लवंग अर्पण करा आणि ती आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा वैवाहिक जीवन आनंदी राहील लग्नातील अडथळ्यांसाठी जर एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला दोन हळकुंड चार लवंगासह घ्या आणि तुमची इच्छा सांगा त्यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात अर्पण करा यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला थी घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग सात वेळा फिरवावी आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी नोकरीचे योग जुळून येतील नवरात्रीमध्ये राहुकेतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला लवंगाची जोडी अर्पण करा असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहुकेतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कापडात पाच वेलची आणि पाच सुपारी सोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गेला अर्पण करा त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यांसह तिजोरीत ठेवा असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवीदुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल नवरात्रात एक नारळ घ्या त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा किंवा देवीच्या चरणी अर्पण करा नवरात्र संपल्यानंतर ते नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व व्याधी दूर होतात वाईट स्थिती टाळण्यासाठी नारळ नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा यानंतर खाली दिलेल्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा शांती कर्मणी सर्वत्र आणि गृहस्व प्रदर्शने चोग्रासु महात्मे चोग्रासुमहात्मे मम यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा दुसऱ्या दिवशी सकाळी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करावे पुत्रप्राप्तीसाठी उपाय नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवाला नारळ अर्पण करावा नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कापड्या ठेवून अर्पण करावे त्यानंतर अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करा ते संपूर्ण नवरात्री देवीच्या समोर राहू द्या नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवा तंत्र मंत्रांचा प्रभाव दूर करण्यासाठी काही उपाय कोरडे खोबरे घ्या वरून झाकणासारखे थोडे कापून घ्या त्यात साखर घा भरून ठेवा नंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबावा सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळेल समृद्धीसाठी काही उपाय नारळाच्या का फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या ते हातात घेऊन देवीच्या समोर बसा यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय दुर्गा माता नक्की